टरबूज म्हणजेच कलिंगड आपल्याला एकरी चाळीस टन उत्पादन काढायचं आहे. का चाळीस टन काढायचं आहे? सर्वात कमी दिवसाचं येणारं पीक म्हणजे आपलं टरबूज आहे आणि जेवढं आपण त्याचं उत्पादन जास्त काढू तेवढं आपलं प्रॉफिट जास्त होणार आहे. पण प्रॉफिट अजून वाढवण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? एकतर उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्याला येणारा खर्च आपला खूप कमी आला असला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टीचा ज्यावेळेला आपण ताळमेळ घालू त्यावेळेला आपला प्रॉफिट रेशो वैयक्तिक आपला वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिले दोन भाग बघितले तर आपण की बाबा जमीन कशी तयार करायची आहे, काय काळजी घ्यायची आहे, बेड कसे बनवायचे आहेत आणि कुठल्या पीक आधी असलं आणि कुठलं पीक नंतर असलं तर आपण काय गोष्टी करू शकतो. आज आपण तिसरा भाग बघायचा आहे की बाबा कोणती व्हरायटी निवड करायची आहे, रोपं लावायचे आहेत का बिया लावायचं आहे, रोपाचा काय फायदा तोटा आहे, बियाचा काय फायदा तोटा आहे, हे सगळं डिटेल बघायचं आहे आपल्याला. डिटेल शास्त्रीय मोठा व्हिडिओ करायचा एकच उद्देश आहे की बाबा सर्व शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजेत, सगळं टेक्निकल नॉलेज असलं पाहिजे, मगच आपण सक्सेसफुल होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. जसं की मी तुम्हाला म्हटलं की बाबा आज आपण व्हिडिओ बनवत आहे की बाबा व्हरायटी कोणती असली पाहिजे, रोपं लावायचे का बिया लावायचे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहेत त्यांनी फेसबुक पेज लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आम्ही जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये माझे पूर्ण सहकारी काम करतायत, त्या सर्वांचे नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत आणि माझ्या बॅक ऑफिसचा नंबरसुद्धा डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला लावायचं आहे, टेक्निकल माहिती पाहिजे आहे, शेड्यूल पाहिजे आहे, ह्यासाठी माझे सहकारी तुम्हाला मदत करतील. पूर्ण व्हिडिओमध्ये तर द्यायचा प्रयत्नच करतो आपण, पण बऱ्याच ठिकाणी माझे सहकारी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा तुम्हाला मदत मिळाली तर तुमचं काम सोपं होऊन जाईल आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आता आपण एक एक गोष्टी क्लिअर करत जाऊया. पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे की बाबा व्हरायटी कोणती असली पाहिजे. बरेच शेतकरी मला विचारत असतात की बाबा व्हरायटी कोणती लावायची आहे, हीच का व्हरायटी लावायची आहे, ह्याचे फायदे काय आहेत. आणि एक बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतं की बाबा ते दहा किलोचं कलिंगड व्हायला पाहिजे, आठ किलोचं कलिंगड व्हायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या आपण करत क्लिअर जाऊया. महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे की शेतकरी मित्रांनो, मार्केट रूल काय आहे हे बघितलं पाहिजे आपल्याला. मार्केट रूल म्हणतं की दोन किलोच्या पुढचं कलिंगड असलं तर व्यापारी ए ग्रेड म्हणून घेतले जातात आणि दोन किलोपेक्षा कमी साईज असलं तर व्यापारी बी ग्रेड म्हणून घेतले जातात. आता सेगमेंट वाईज बघायचा गेला की बाबा पूर्वी पट्ट्याचं कलिंगड असायचं, त्यानंतर काळा कलर, डार्क काळा कलर आला, त्यानंतर मग हळूहळू बदलत गेलं की बाबा थोडा काळा कलर आला, डार्क काळा कलर आला, मग हळूहळू गोल कलर कलर आलं, वेगवेगळ्या कलरचा आला, पिवळा कलरचा आला, आतमध्ये पिवळा कलर आला, हे बरेच सेगमेंट्स वाढत गेले आपल्याला. तर बाकीच्या गोष्टीवर आपल्याला बघायचं नाही आहे, त्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे आपल्याला. आपल्याला काय बघायचं आहे की बाबा जो मार्केटमध्ये ट्रेंडिंग चालतो तेच बघायचं आहे. हा झाला पहिला थंब रूल मार्केटचा की बाबा दोन किलोच्या वरचं ए ग्रेड आहे आणि दोन किलोच्या खालचं बी ग्रेड आहे. हे सांगायचा उद्देश काय आहे की बरेच शेतकरी आठ किलो दहा किलोचं कलिंगड डोक्यात घेऊन बसतात, त्यासाठी हा मुद्दा आहे. ह्याची पण एक स्टोरी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो शेतकरी मित्रांनो, की ज्या वेळेला किरण व्हरायटी मार्केटमध्ये आली आणि त्या सेगमेंटचं नाव होतं आईस बॉक्स, म्हणजे ब्लॅक काळा कलरचा सेगमेंट, आणि त्याला नाव होतं आईस बॉक्स म्हणायचे त्याला आपण, जो शेप ज्याला म्हटलं होतं त्याला आपण. तर त्या शेपचं नाव आईस बॉक्स का पडलं, मी बऱ्याच कार्यक्रमात हे सगळ्या शेतकऱ्या मित्रांना आपल्या सांगत असतोय. तर <coughs> सॉरी तर काय होत असतं की आपलं फ्रीज असतं, त्या फ्रीजमध्ये एक बर्फाचा बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये कलिंगड आपलं बसलं पाहिजे, ते गार झालं पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये दोन चार लोक असतात, आता मोठे फॅमिली नाही आहे तर ते त्यांना संपलं पाहिजे. ह्या उद्देशानं तो कलिंगडचा जन्म झाला आईस बॉक्सचा, आणि म्हणून ते दोन किलोचं कलिंगड असायचं. पण हळूहळू काय झालं शेतकरी मित्रांनो की मार्केट बदलत गेलं. मार्केट बदलत कसं गेलं गेलं की मार्केटमध्ये कटिंग करणारी लोकं आली, म्हणजे कटिंग करून स्लाइस विकणारी लोकं आली, छोटे छोटे चॉप्स करून विकणारी लोकं आली, फ्रूट सेंटरवाले आले, ज्यूस सेंटरवाले आले. ह्या सगळ्यामुळं काही लोक लग्नात कलिंगड ठेवायला लागले, पार्टी, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या कलिंगडच्या वेगवेगळ्या गोष्टी होत गेल्या. त्यामुळं मार्केट बदलत गेल्यामुळं शेतकरी मित्रांनो व्यापारी लोकंसुद्धा जेवढं मोठं कलिंगड असेल तेवढं चांगलं म्हणतात. मग व्यापाऱ्यांचा पहिला उद्देश काय आहे की बाबा दोन किलोच्या पुढचं हे ए ग्रेड घेतलं जातात, पण तरी पण व्यापारी काय म्हणतात की चार पाच किलोचं कलिंगड आहे काय आम्ही घेतो. तर ते त्यांची स्ट्रॅटेजी असते की बाबा रेट कमी वगैरे करायचं किंवा मार्केट अपडाऊन करायचं, त्या दृष्टिकोनात ते वापरतात. पण मार्केटचा थंब रूल आहे की बाबा दोन किलोच्या पुढचं ए ग्रेड, दोन किलोच्या खालचं बी ग्रेड. आता ह्याच्या पुढचा एक रूल मी तुम्हाला महत्त्वाचा सांगतो की घेणारा जो काही एंड कस्टमर आहे, भारतातील असू दे, भारताबाहेरील असू दे, महाराष्ट्रातील असू दे किंवा इतर कुठल्याही राज्यातला असू दे, कलिंगड खरेदी करत असताना तो विचारत नाही की हे कलिंगड हापूस आहे, हे कलिंगड पायरी आहे, हा कलिंगड देवगड आहे, असं अजिबात विचारत नाही आहे. कस्टमरला एकच गोष्ट पाहिजे, कलिंगड लाल पाहिजे, क्रंची कलर चांगला पाहिजे आणि गोडी पाहिजे. ह्या तीन गोष्टी असल्या तर कस्टमरला कुठल्या व्हरायटीची नावाशी काही घेणं देणं नाही आहे. ही महत्त्वाची गोष्ट तुम्ही शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा. कारण का काय होतं बऱ्याच वेळेला की व्यापारी दबाव आणतात की बाबा ही व्हरायटी असली तरच आम्ही घेणार, ही व्हरायटी असली तरच आम्ही घेणार, हीच व्हरायटी चांगली आहे. एक सेलिंगचा गेमिंग पॉईंट आहे तो, त्यामध्ये आपल्याला नाही पडायचं आहे. आपल्याला काय बघायचं आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की वातावरणानुसार आपल्या भागामध्ये इतर शेतकऱ्यांना सक्सेस झालेला आहे, चांगला आहे, फळ क्रंची आहे, फळाचं गर जाड आहे, फळाला फ्लॉवरिंग चांगले होतात, सेटिंग चांगले होतात आणि कुठं आपल्याकडनं प्लस मायनस शेड्यूलमध्ये फर्टिगेशनमध्ये वगैरे चेंजेस झालं तर त्याला स्टर्डी व्हरायटी आहे का, एवढ्याच गोष्टीचं आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. बाकी मार्केटमध्ये सगळ्या कंपन्यांच्या व्हरायट्या चांगल्या असतात आणि सगळं चांगलं असतं, तरी पण त्या गोष्टीकडे येऊया आपण.
मार्केटमध्ये दोन सेगमेंट चालतात शेतकरी मित्रांनो. एक आत्ता जो मी तुम्हाला म्हटलं की दोन किलोच्या पुढं सगळं चालतं, पण मार्केटमध्ये बिग सेगमेंटवाले पण व्हरायटी आहेत. तर त्या व्हरायट्या कशा तयार करतात की ज्याचे मेल फिमेल त्याचे आई वडील वगैरे ते मोठे असतात, त्यामुळे ते मोठा शेप घेत असतात आणि नॉर्मल वेगवेगळे असतात ते वेगवेगळे शेप घेत असतात. तर त्या दृष्टिकोनातून बघायला गेलो तर जो डार्क वरचा ब्लॅक कलर आहे आणि मोठे होणारे काही सेगमेंट्स आहेत, जसं की तुम्हाला माहिती आहे बाहुबली आहे, तुमचं मॅक्स व्हरायटी येते, सुरुची येते, सागर किंग येते, ह्या ज्या काही व्हरायटी अजून खूप साऱ्या व्हरायटी आहेत, कदाचित सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही आपण, पण जो मार्केटमधला ट्रेंड आहे तो एक ब्लॅक कलरचा आणि मोठा सेगमेंटचा आहे. पण ह्यामध्ये एक ऑब्झर्वेशन माझं असं आहे की बाबा त्या प्लॉटचं पण ॲव्हरेज उत्पादन पंचवीस ते चाळीस टनापर्यंत आपण जातोय. आणि जो महत्त्वाचा मार्केटमध्ये सगळ्यात चांगला चालतो तो मेलोडी सेगमेंट, की बाबा ज्याचं वजन चार ते सहा किलो आठ किलोपर्यंत जातात, ॲव्हरेज फळं सगळ्याची निघतात, सेटिंग चांगलं होते. हा एक मार्केटमधला चांगला ट्रेंड आहे की बाबा बऱ्याच कंपन्यांचं हे मेलोडी सेगमेंटमध्ये व्हरायटी असतात. त्यामध्ये मग रसिका आहे, कृष्णप्रिया व्हरायटी येते, खूप चांगली आपलीच व्हरायटी बोरगावे टेक्नॉलॉजीची आहे. मग ह्या ज्या काही व्हरायटी आहेत ह्या मेलोडी सेगमेंटमध्ये येतात आणि ह्याचीसुद्धा ॲव्हरेज आपण बघायला गेलो सेटिंग चांगले होत असल्यामुळं ह्याचंसुद्धा उत्पादन आपल्याला पंचवीस ते चाळीस टन हे शंभर टक्के निघत असतं. फक्त आता एक काळजी घ्यायची आहे की बाबा ज्या वेळेला आपण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये लावणार आहे, कारण का आता हा व्हिडिओ डिसेंबर महिन्यामध्ये पडत आहे, तर आपण जर का डिसेंबर महिन्यामध्ये जर का हे लावणार असलो तर तुम्हाला proper fertigation, proper schedule, proper सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. नाहीतर काय होऊ शकतं तुम्हाला सांगतो मी, समजा मोठी व्हरायटी लावल्या तुमचं म्हणजे जो जो ब्लॅक कलर वरचा आहे आणि जे मोठं होतं त्याला जर का कुठं तुमचं प्लस मायनस झालं तर त्याचा शेप आणि इवन येऊ शकतो आणि कुठं ना कुठं त्याचं वेगळं पण तुम्हाला दिसू शकतं. मग मार्केटमध्ये परत व्यापारी त्याला कमी रेट घेऊ शकतात. आणि जो आपला नॉर्मल रेग्युलर मी तुम्हाला सेगमेंट म्हटलो, जो मेलोडी सेगमेंटमध्ये येतो, कृष्णप्रिया वगैरे येतात, ह्यामध्ये पण काय प्रॉब्लेम होऊ शकतो, ह्यामध्ये ते गोलाकार होऊ शकतं, ते लांब नाही होणार पण गोलाकार होणार. तर हे थंडीमुळे होत असतं. ह्यासाठी चांगलं प्रॉपर म्हणजे ज्यांचं पंचवीस नोव्हेंबरपासनं पंधरा नोव्हेंबरपासनं डिसेंबरपर्यंत जी काही लागवडी आहेत, अगदी अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत पर्यंत जरी करत असला तर ह्या सेगमेंटला प्रॉपर फर्टिगेशन शेड्यूल आणि प्रॉपर शेड्यूलनंच तुम्ही जायला पाहिजे. चांगल्या हार्मोन्सचा त्याला वापर करणं हे खूप गरजेचं आहे. पण तुम्ही जर का एक जानेवारीपासून लागवड करणार असला तर तुम्ही कुठलीही व्हरायटी लावा मार्केटमधली, सगळ्या व्हरायट्या चांगल्या आहेत. तुम्हाला मोठी सेगमेंट लावायच्या मोठी लावा, रेग्युलर मिडियम सेगमेंट लावायचा मिड लावा. आता यामध्ये अजून एक दोनमध्ये काय फरक आहे तुम्हाला सांगतो. जो डार्क ब्लॅक कलरचा आहे तो त्याच्या साईज शेपचं चांगलं घेतच असतात, पण आतमध्ये काही वेळेला पोकळ राहू शकतं किंवा मार्केटमध्ये तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनला वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतं. पण जो मेलोडी सेगमेंट्सवाला असतो तो टणक बनतो, कारण का त्याचं क्रॉसिंग हे जुन्या पट्ट्याच्या कलिंगडबरोबर केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर तुम्हाला पट्टे पट्टे असे मगरीचे शरीरावर कसे असतात ना तसे पट्टे दिसू शकतात. पण त्याला काय एवढं नाही, पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला चार पाच फळं तशी निघू शकतात, पण बाकी ऑन अँड ॲव्हरेज खूप चांगलं असतं. बऱ्याच ठिकाणी मला गेल्या वेळेला प्रॉब्लेम झालेला आहे की व्यापारी ते व्हायरस आहे म्हणून फसवतात, पण व्हायरस तसा नसतो, हे कायम लक्षात ठेवा. हे क्रॉसिंगमुळं त्याचे वडील किंवा आई ते पट्ट्यावाली आहे, त्यामुळे जरा त्याचा कलर त्याला तसा आलेला आहे, ही गोष्ट आपल्याला कायम लक्षात ठेवायची आहे. बोरगावे टेक्नॉलॉजी जर का तुम्हाला व्हरायटी लावायची आहेत मोठ्या सेगमेंटमध्ये बिग डॅडी म्हणून आमचा जो मोठा सेगमेंट आहे तो येतो, ज्याचं वरचा ब्लॅक कलर पूर्ण ब्लॅक आहे, वजन खूप मोठं येतं आणि स्ट्रॉंग येतो. ह्याचं सुद्धा एकरी तुम्हाला पंचवीस ते चाळीस टनच उत्पादन येणार आहे. आणि जो मेलोडी सेगमेंटमध्ये येतो चा तीन ते सहा किलो आठ किलोपर्यंत तुम्हाला फळं मिळतात, ॲव्हरेज चांगली फळं मिळतात, सगळी फळं एकसारखी होतात, टणकपणा असतो, क्रंचीपणा असतो, गर चांगला असतो. हे कृष्णप्रिया नावाने येतात. मी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये कृष्णप्रियास लावतो आणि जे बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतात ते पण सगळे शेतकरी कृष्णप्रियास लावतात. पण तुम्ही तुमच्या भागानुसार तुमच्या इथं काय अवेलेबल आहे, चांगलं कुठलं आहे ते लावू शकता. आमची व्हरायटी ट्राय करायची असल्यास एक दोन पाकिटं वगैरे लावून तुम्ही कम्पॅरिझनला लावू शकता. तुम्ही बघा क्वालिटी कशी आहे आणि मग तुम्ही पुढच्या वर्षी वगैरे जास्त ट्राय करू शकता. आता हे झालं शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं मी व्हरायटीबद्दल सांगितलं. सगळ्या कंपन्यांच्या व्हरायट्या चांगल्या आहेत हे मी परत एकदा रिपीट सांगतोय तुम्हाला, तुमच्या भागानुसार लावायचं आहे. आता दुसरं महत्त्वाचं की बिया लावायचं का रोपं लावायचं, अतिशय महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो. दोन्हीचे पण दोन फायदे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्या आधी पण एक मी तुम्हाला छोटं महत्त्वाचं सांगतो. मी खूप डीप डीप व्हिडिओ करत असतो शेतकरी मित्रांनो. उद्देश हा आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत आणि तुम्ही सक्सेसफुल झालंच पाहिजे, हा उद्देश आहे, म्हणून आपण थोडं डीप जात असतो. आता शेतकरी मित्रांनो टोटल पर एकर म्हणजे पहिले दोन भाग बघितलेले आपण, त्यामध्ये मी वारंवार सांगितलोय की एकरी आठ हजार रोपं आपली बसली पाहिजेत. आठ हजार रोपं बसण्यासाठी तुम्ही बिया घाला किंवा रोपं घाला, आठ हजार हे बसलेच पाहिजेत. मग समजा आज मार्केटमध्ये बियाच्या पाकिटचा रेट बघायला गेला तर सर्वसाधारणपणे पंधराशे, चौदाशे, पंधराशे, काही कंपन्यांचे बाराशेपासून मिळत असतात. आणि ॲव्हरेज आपण पंधराशे पकडलो तर पंधरा हजार रुपये म्हणजे सॉरी एक दहा हजार रुपये आपल्याला खर्च येणार आहे बियाचा बऱ्यापैकी. आणि तेच जर का आपण रोपं लावायची म्हटलो तर एक रुपये ॲडिशनल खर्च असं धरून आपल्याला दहा हजार पंधरा दहा हजार प्लस एक आठ हजार म्हणजे अठरा हजारपर्यंत आपल्याला खर्च त्याचा येणार आहे. मग हे आठ ते दहा हजार रुपये सेव्हिंग आपले बिया आणि रोपामध्ये होणार आहेत. म्हणजे आता तुम्ही ठरवायचं की बाबा बिया लावायचं का रोपं लावायचं, हे महत्त्वाची पहिली गोष्ट. खर्चाची बाजू जर का बघायला गेलो तर आपण हे सोडून बिया वर्सेस रोपामध्ये महत्त्वाचे काही फरक आहेत मी तुम्हाला सांगतो. समजा मी बिया लावलोय माझ्या भागामध्ये, तर बियाचे मला फायदे काय काय आहेत. सर्वात महत्त्वाचं, माझे पैसे वाचले, आठ ते दहा हजार रुपये पहिली गोष्ट आहे ती वाचली. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्याला परत दाबून घ्यायला लागत नाही. ज्यावेळेला आपण बी लावतो आणि ते बी उगवून येतं जमिनीत आणि जे शेंडा बाहेर फेकतं त्याला परत दाबून घ्यायला लागत नाही किंवा त्याची जी ग्रोथ आहे, त्याची जे बाहेर पडायची ताकद आहे आणि जे डेव्हलपमेंट आहे ते खूप चांगलं आहे. समजा त्याला मी एक दोन तीन आळवणीच घातलो, म्हणजे एक एका ते दुसरीच आळवणी घातली, तीन चार आळवण्या घातलो नाही तरी चालू शकतं ज्यावेळेला आपण बिया घालतो त्यावेळेला. दुसरं महत्त्वाचं की व्हरायटीमध्ये फसवणूक होणार नाही. समजा मला कृष्णप्रिया लावायची आहे, मला मेलोडी लावायची आहे, मला सिम्बा लावायचा आहे, तर मी पाकिट आणलेलं आहे मार्केटमधनं, त्याचं बिल माझ्याकडे आहे आणि मी ते लावलो, समजा ह्यामध्ये माझी काही फसवणूक नाही आहे, तर हे फायदे ह्यामध्ये आहेत. ह्याच्या अगेन्स्ट तोटे काय आहेत बघायला गेलो आपण तर समजा आपण बी घातलोय तर बिया मोर खाऊ शकतात, लांडोर खाऊ शकतं, काय तर चकोर पक्षी येऊन खाऊ शकतात, गोगलगाय खाऊ शकतात, खरपट किडा खाऊ शकतात. तर हा प्रॉब्लेम आहे बिया लावायचा. दुसरं महत्त्वाचं, आपल्याकडे स्किल लेबर पाहिजे शेतकरी मित्रांनो, की बी लावत असताना आपलं वरचं बोटाचा पेरा आहे तर तेवढ्या पेऱ्यामध्येच लावायला पाहिजे आपण. मग काही लोक खूप खोल दाबणार, काही लोकांचा अंतराळी राहणार, तर ह्यामधनं पण आपल्याला बियाचं नुकसान होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं की जर्मिनेशन प्रॉब्लेम झाला, सगळ्यात महत्त्वाचं की समजा तुमचं जर्मिनेशन हे साठ ते सत्तर टक्केच निघालं आणि परत आपल्याला तुटाई भरून निघायचं नाही, तर तिथे एक मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण का, जे काही कॅल्क्युलेशन आपण केलेले आहेत, एकरी आठ हजार रोपं बसलीच पाहिजेत, आठ हजार रोपांना आपल्याला दहा हजार सेटिंग झालंच पाहिजे, दहा हजार सेटिंग गुणिले तीन ते चार किलो फळ निघालंच पाहिजे, चाळीस टन हे उत्पादन आपल्याला काढायचं म्हणजे काढायचं आहे. तर इथं हा प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतं. पण बऱ्याच लोकांची प्रॅक्टिस खूप चांगली आहे, अनुभव खूप चांगले आहेत, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जर्मिनेशन हे होतच असतं. बऱ्याच लोकांचे अनुभव खूप चांगले, त्यांनी बिया लावून खूप चांगले अनुभव आलेले आहेत. आता दुसरं महत्त्वाचं बघायला गेलं की रोपाचे फायदे आणि तोटे बघूया. रोपाचा पहिला फायदा आहे की तुमचं तुटाई पडायचा काय संबंध येत नाही, सगळी रोपं एक समान तुमची बसणार आहेत, त्यामुळे तुटाई पडायचा काही संबंध येत नाही आहे. रोपाचा दुसरा फायदा काय आहे की बाबा एक समान तुम्हाला दिसणार आहेत, कुठेही पुढं मागं होणार नाही आहेत, आज घातलंय आपण उद्या घातलंय काय नाही, एक समान वाढ एक समान ग्रोथ होणार आहे. तुम्हाला चाळीस टन सक्सेसफुल करायचं असलं तर रोपं लावणं हे खूप मस्ट आहे. रोपाचे फायदे अशा पद्धतीने आपल्याला चांगलेच आहेत की बाबा त्यामध्ये काय हे होणार नाही आहे. रोपाचे तोटे बघूया आपण. रोपाचं तोटं बघायला गेलं तर सगळ्यात पहिला तोटा काय शेतकरी मित्रांनो की आपल्याला आपले नर्सरी दादा चांगले असले पाहिजेत, ओळखीचे असले पाहिजेत, विश्वासू असले पाहिजेत, व्हरायटी तुम्ही जी म्हणताय तीच असली पाहिजे. मला मेजर प्रॉब्लेम आपल्या महाराष्ट्रामध्ये जाणवतो, शेतकरी प्लॅनिंग करत नाहीत, व्यावसायिक शेतकरी होत नाहीत आपले, आणि कोण तर पाहुणा सांगतो, मेहुणा सांगतो, दादा सांगतो, दाजी सांगतो की क टरबूज लाव म्हणून आपण झोपेतून उठून होतो आणि नर्सरीवाल्या दादाला फोन करत बसतो की दादा आपल्याला कृष्णप्रिया पाहिजे आहे काय, मग ते दादा सांगतात कृष्णप्रिया हाय आमच्याकडं, लावतो, मग ते वेगळंच होतं काय तर ते जबाबदारी घेत नाहीत, मग आपल्याला त्रास होतो. असं नाही, तुमचं प्लॅनिंग असलं पाहिजे प्रॉपर, तुम्ही आधी बुकिंग दिलं पाहिजे आणि मगच लावलं पाहिजे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या गोष्टीची आपण काळजी घ्यायची की तिथं फसवणूक होता कामा नये. बऱ्याच नर्सरीमधनं हे फसवणुकीचे प्रॉब्लेम बरेच दिसले आहेत. दुसरं महत्त्वाचं की बऱ्याच नर्सरी खूप चांगल्या आहेत ना, अगदी अतिशय म्हणजे खूप चांगल्या बऱ्याच नर्सरी मी पाहतोय मार्केटमध्ये, पण काही नर्सरी नुसतं व्यवसाय करण्यासाठी त्यांच्याकडं स्वच्छता आणि मेंटेन नसतो. मग तिथं समजा तिथंच तुम्हाला नर्सरीमध्ये माईट्स आला आहे, थ्रिप्स आला आहे, पांढरी माशी आहे, तर ते रोग घेऊन आपण प्लॉटवर येतो. मग ते लावल्यावर तुम्ही किती पण आळवणी करा आणि किती पण फवारणी करा, ते सस्टेन होत नाही. तिथं चुरडा मुरडा बोकडा होऊन बसतं आणि तिथंच तुमचा प्रॉब्लेम होतं. बऱ्याच नर्सरीमधनं विल्टिंग आलेलं पण बघितलं, कारण का जे कोकोपीट वापरलेलं आहे ते चांगलं वापरलंय काय नाही ह्याची सुद्धा आपल्याला गॅरंटी लागते. त्यामुळे हा एक तोटा तिथं आपल्याला मेजर पाहायला मिळतो. दुसरं महत्त्वाचं, खर्चाची बाजू वाढते, हा पण विषय आपल्याला महत्त्वाचा आहे. पण तुमच्याकडे चांगली लोकं असली, चांगल्या प्रकारची रोपं आपल्याला देत असली तर ह्या गोष्टी आणण्यात, म्हणजे हा सुद्धा मेजर प्रॉब्लेम शंभर लोकांच्यापैकी फक्त दोन चार लोकांना येतो. पंच्याण्णव लोकां पंच्याण्णव टक्के लोकांना रोपंही चांगलीच मिळत असतात आणि त्यातनं प्रॉब्लेम कमी येत असतात. पण दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. दहा हजार रुपये सेव्हिंग होतात इकडं आणि दहा हजार रुपये इकडं वाढतात. वाढलेल्याचा पण फायदा आहे आणि सेव्हिंग केलेल्याचा पण फायदा आहे. तर ह्या दोन्ही गोष्टीचा तुम्ही मेळ घालायचा आहे. आता महत्त्वाची गोष्ट आहे तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर का एकरी चाळीस टन काढायचं असलं तर शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की रोपं लावलेलंच the best आहे कधी पण. फक्त तुम्ही तुमच्या बिल रोपं बिया घेऊन तुम्ही नर्सरीवाल्या दादांना द्या किंवा विश्वासाच्या नर्सरीमधनं घ्या, अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला होऊ शकतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो हेच सांगायचं होतं की बाबा व्हरायटी कुठली लावू शकते, का लावायचं आपल्याला आणि कशा प्रकारे लावायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की बाबा बिया लावायच्यात का रोपं लावायचे, सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. पुढचा व्हिडिओ पुढच्या भागात मी एक टाकत आहे की बाबा नर्सरीमध्ये काय काळजी घ्यायची आहे, किती ट्रेचं घ्यायचं आहे, एक मी तो नर्सरीमधला व्हिडिओ केला आहे ते मी तुम्हाला टाकणार आहे. तुम्ही कमेंट करून सांगत जावा तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्या समस्या काय आहेत, तुम्हाला काय प्रश्नाची उत्तरं पाहिजेत. कारण का आपण प्रत्येक पंधरा दिवसाला एक असा व्हिडिओ करत आहे की तुमच्या प्रश्नाची उत्तरं आपण तिथं देत आहेत, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी मनातल्या क्लिअर व्हाव्यात ह्यासाठी उद्देश हाच आहे. परत वारंवार सांगतोय, एकरी चाळीस टनाचं उत्पादन आपल्याला काढायचं आहे, सक्सेसफुल व्हायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो असंच चांगलं चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.